हदगाव तालुक्यातील मौजे पळसा येथील पाणंद रस्त्याचा वाद सध्या संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे. पळसा ते रुई जाणारा पाणंद रस्ता खुला करण्यासाठी शेतकऱ्यांनी तहसील प्रशासन व जिल्हाधिकाऱ्यांकडे अनेक वेळा निवेदन दिली, मात्र दीर्घकाळ प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. प्रशासनाने दखल घेतल्याचं सांगत तब्बल चौदा ते पंधरा वेळा रस्ता खुला करून देतो अशा तारखा दिल्या. प्रत्येक वेळी शेतकरी उपस्थित राहिले, मात्र प्रशासन प्रत्यक्षात मात्र हजर राहिले नाही. आजही पळसा येथील शेतकऱ्यांनी पाणंद रस्ता खुला करण्यासाठी दिलेल्या तारखेनुसार जेसीबी, ट्रॅक्टर आणि आवश्यक साहित्यांसह उपस्थिती लावली होती. मात्र संबंधित प्रकरणात न्यायालयाकडून पुढील सात दिवसांचा स्थगिती आदेश स्टे आल्यामुळे महसूल प्रशासन घटनास्थळी येऊ शकले नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पाणंद रस्त्यावर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत महसूल प्रशासन रस्ता खुला करून देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही, असा इशारा शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे.
नमस्कार साहेब, मी लक्ष्मण संभाजी थाटे पळसा, अल्प कुटुंब आणि अल्पसंख्येमध्ये आहे आणि अल्पभूधारकसुद्धा आहे. माझी इथं दोनशे बासष्ट क्रमांकाची शेती आहे. जवळपास एकोणीसशे आपलं तेरा वर्षापासून आम्ही या रस्त्याला परेशान आहोत आणि शासन फक्त तारीख एक तारीख देते आणि शासन एवढं खर्च करते किंवा रस्ते करून देतो रस्ते करून देतो, पण पुऱ्या तालुक्यामध्ये या आमच्या पळसा ते रुई पांदनचा एवढा विषय चर्चेचा बनलेला आहे की सांगताय सोय नाही. याच्यामध्ये राजकीय नेतेसुद्धा आहेत आणि काम कोणतंच होऊ देत नाहीत. आम्हाला तारीख देतात, या म्हणतात पुन्हा येत नाहीत. आम्ही आता इथं जवळपास शेतकरी वीस पंचवीस जणं आणि बाया माणसंसुद्धा आमचे बसले झाडाखाली. तहसीलदार साहेब आल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आम्हाला आमची एवढीच विनंती आहे शासनाला की आमचा हा रस्ता खुला करून द्यावा, एवढी मागणी आमची आहे.
झाले आतापर्यंत?
साहेब, तारखेचा काही अंतच नाही, तारखे तारीख तारीख झालेला आहे,
दहा पंधरा तारखेला आहे, पंधरा तारखेला.
तारखेचा काही नाही. आठ दिवसाला आठ दिवसाला आठ दिवसाला आज जवळपास लई तारखे झाली. आता झालेला आहे, तोंड सुधारलेलं आहे. दोन्ही शेतकऱ्यांना मोजलं, हे शेतकरी म्हणते इकडे जाऊ नका, ते शेतकरी म्हणते तिकडे जाऊ नका. आम्ही शासनाला भांडावलो, आम्हाला शासनानं आमचे कुठून पांधन आहे ते आम्हाला द्यावा, देऊन आम्हाला रस्त्याची रस्ता करून द्यावा, हे आमची विनंती आहे.
साहेब, आम्ही आठ महिन्यापासून हा रस्त्यासाठी परेशान आहोत सरोई. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आज आम्हाला तहसीलदार साहेबांनी तारीख दिली होती, आम्ही मशिनी लावल्यात, आम्ही दोनशे माणूस इथं बाया माणसासाठी घेऊन बसलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आम्हाला शेतकऱ्याला एवढी चडचड व्हायली की सांगताय सोनं, आम्हाला जायला रस्ता नाही, आज आम्हाला माल न्यायला रस्ता नाही. बाईला जरे काय म्हणणं पाठीमागं रेल्वेचा ब्रिज व्हायला, त्या ब्रिजवरून जायला लोकांना अवघड चाललं, बाया माणसाला उतरायला चढायला. आम्हाला आज कलेक्टर तहसीलदार साहेबांना तारीख दिली होती आणि आज आम्हाला रस्ता खोलून देणार होते. त्यांचं त्याला माहीत काय झालं आणि काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला जे लोकनेते राजकीय पक्षातून खबळालेत की हर कुठं ना कुठं कुठं ना कुठं तरी आम्हाला दबाव अनुसार आमचं काम बंद करायचं बघा. अशीच आमची वारंवार वारंवार आमची शे शेतकऱ्याची हेडछेड चालू आहे. आमचे शेतकरी दोनशे पाचशे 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 जमा करलो आम्ही. आमच्याकडे दोन दोनशे एकरचे शेतकरी आता पाठीमागे शेतकऱ्याला जायला रस्ता नाही, एवढी परेशानी या लोकांची. आणि आज तेरा दोन हजार तेरापासून आम्ही या रस्त्याला परेशान आहो. आम्हाला कोणी साथ द्यायला तयार नाही, तहसीलदार साहेब यायला तयार नाहीत, बघायला तयार नाही. आमची सगळी छेडछेड, आमच्या बाया माणसाला जायचं म्हणा काय नाही. आज आमचे दोनशे माणूस इथं बसून बसून परेशान आहो आम्ही. तहसीलदार साहेबांना साहेबांनी आम्हाला आज तारीख दिली होती आणि आम्ही या तारखेवर येऊन बसलो. तहसीलदार साहेबांनी यावं आणि इथं आणि आमचा रस्ता खुला करून द्यावा, आमची ही विनंती आहे तहसीलदार साहेबाला, कारण आमच्या आज लोक परेशान आहेत. यांचं आम्ही इथून उठणार बी सुद्धा नाही आता.
झुंजार जनतासाठी उपसंपादक संतोष डवरे, हदगाव.